तर नमस्कार मित्रांनो, कसे आहेत सर्व? बरे आहेत ना? बरेच राहा, मस्त राहा, खुश राहा. आणि सर्वांना मित्रांनो आपल्या Manoj Vlogvala चॅनलकडनं दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. हॅपी दिवाळी मित्रांनो. आणि एकताची मम्मीस वगैरे काय करत आहे ह्यांच्याशी सुद्धा भेट करून देतोच. आणि तुम्हाला एक गोष्ट सांगणार आहे, तुम्ही थंबनेलला फोटो वगैरे बघितलाच आहे. आम्ही दिवाळीसाठी खूप सारे फटाके घेतलेले आहे, एकदम महाग महाग. ते तुम्हाला मी फोडून दाखवणार आहे. म्हणजे या व्हिडिओमध्ये कदाचित तुम्हाला नाही पाहायला भेटेल, पण पार्ट 2 पार्ट 3मध्ये दाखवण्याचा मी नक्कीच प्रयत्न करेन. तर नंतरचे व्हिडिओ येतील ते सुद्धा बघा फटाकेचे, कारण खूप महाग फटांगडे घेतलेले आहे. त्या तुमच्यासाठी, आमच्यासाठी, सर्वांसाठी एक पाहण्याची इच्छुकता होती. एवढे महाग फटाके कधीच आम्ही विकत घेतले नव्हते, परंतु यावर्षी घेतलेले आहे मित्रांनो. बघा इकडे काय करते.
हाय सर्वांना हॅपी दिवाळी.
happy दिवाळी सर्वांना. फटाके सुकत ठेवले बघा. हे तर पूर्ण बॉक्स आणून दिला होता.
पण थोडे पडले.
हां फोडले 250वाले, तर असे 50 पाकिट आहे, 10ला भेटत ती, एक एक सिंगल घ्यायला गेले तर. बघा एक त्याची मम्मीच दिवाळी आली तरी काम नाही संपत.
हाय सर्वांना हॅपी दिवाळी.
<laughs> कोणा ग्लासचा पाकिट आहे का हे? इकडे काय करायला लावलेलं आहे बघा मित्रांनो. जी आमची वाघोली हा ती बघा, ह्याची पूजा करायला लागा पारंपरिक जी रहती आपले आदिवासीमध्ये करतात ते शेणाने सारवणार. आणि हा शेण ओला करून कालवून पाण्यातून तेल ओतून सॉरी आणि लावला आहे, शेणाखाली सारवत आहे. मग सुकला काय त्याच्यात चवलं नवा भात ना, नवा भात, मखरीची फुला असं करून ना ते मग टोपली सुकली काय मग ते परत झाकून ठेवायचे, म्हणजे दिवाळीला इद्दी करायला लागे पूजा याची. तर मित्रांनो ते तुम्हाला दोन देवसारखे दाखवले, ते बैलाची तोंडातून पडलेले ते. आणि मखुलीचे फुल आता आमच्याकडे भरपूर हा तुम्हाला दाखवतो. आणि इकडे भावाने गाडी धुवायला लावलेली आहे. ही बघा आमच्याकडे आमचे मखुलीचे फुलं फार हा बघू शकता. अजून नाही सगळे का खाली गेले? वरते पत्र्यावर ठेव ना, यावर पत्र्यावर ठेवतीस तर
पण मुले चढतात.
नाही चोरत. चला मित्रांनो आता टाइम नाही घालवू, तुम्हाला दाखवतो जे आम्ही महाग फटांगड्या घेतले ते. होय बॉक्स काढतो, पिशवी काढ, पिशवी फटांगडीची दाखवायची हा. चला मित्रांनो तुम्हाला दाखवतोय. चल एकदा ये दाखवा, चल फटांगडे घेतले ते.
चल.
तर मित्रांनो बघा किती मोठी शॉपिंग केलेली आहे फटाक्याची.
हातात पण
बघा ना मित्रांनो, घरात झगडला ना भलताच, पण काही सांगू तुमच्यासाठी सर्वांसाठी एक एन्जॉय घेण्यासाठी फटाकेची शॉपिंग केलेली आहे. बघा हे सर्व याच्यात आहे, अजून तर भरपूर आहेत. अजून तर ते 250वाला बॉक्स दारी सुखत ठेवेल तर आहे ना. ये बघा, हे दाखव ना खालता असा पार्ट.
ये पाऊस ये तिकडे ठेव पाऊस.
मध्ये ठेव.
ये सगळ्यात महाग खूप कॉस्टली हा मित्रांनो आहे.
होती पाकट.
तर याची खूप आपल्याला एन्जॉय घ्यायची आहे, मजा घ्यायची आहे. हा 60 शॉर्ट्सवाला आहे, 60 शॉर्ट ना. यो कुठे आहे 30 शॉर्ट. तर तुम्हाला तर माहीतच हो मित्रांनो, यो 30दा वरतं फुटल त्यांना कलर कलरमध्ये, यो 60दा फुटल. तर फार महाग हा मित्रांनो. प्राईज कुठे? प्राईज उभी कर, प्राईज उभी कर ना. असं दाखव इकडचे. हे 30 शॉर्टवाला त्याची बघा प्राईज आणि हा 60 शॉर्टवाला त्याची प्राईज. तर मला कितीला दिले असतील हे नक्कीच तुम्ही कमेंट करा. आणि ह्या सर्व अजून तर याच्यात आहे फटाके. तर असं कपडे उपडे घ्यायचे टाकून, तर सांग ये फटांगरेच घेतलं एवढा झगडचं ना करा पण काही सांगू. पण याच्यासाठी तर कपडा आणलेला हा, बारीकसाठी पण कपडा आणला हा ना. हिला सांगितलं होता काही एक साडी घे असा, तर केना घेऊन मागलीस तर
मुंगा घ्यायची ना ती आता लगेच नको, बारीक ती लगेच दिलं ना बस.
तर म्हणजे कसं मित्रांनो, आमचे मामाचे पोराचं लगीन आहे ना, तर 15 येत्या 15 म्हणजे 1 तारखेला शॉपिंग करा तर जात लागेल. 1 तारखेला असं म्हणजे साडी वगैरे आहे. 15 तारखेला, 15-16 तारीख आहे ना, 15-16 तारखेला लगीन आहे नोव्हेंबरमध्ये, तर तेव्हाच मला घेऊन दे. तर काही नाही, शॉपिंग केली एवढी महाग कधीच केली नव्हती पहिल्यांदा. एक प्रकारचा मी इन्व्हेस्ट केला व्हिडिओसाठी, म्हणजे आपल्याला कायमचा पण पुढे पण पाहायला भेटेल एक कशा प्रकारे आम्ही एन्जॉय केला होता दिवाळीच्या दिवशी, म्हणजे हा पुढे पण आम्हाला आयुष्यात पाहायला भेटेल. तसेच इन्व्हेस्ट केल्या व्हिडिओसाठी या व्हिडिओच्या माध्यमातून थोडंफार काहीतरी रिटर्नसुद्धा भेटेल ही इच्छा आहे. तर या व्हिडिओमध्ये मित्रांनो तुम्हाला नाही फोडून दाखवणार, पुढच्या नेक्स्ट व्हिडिओ येईल त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला फोडून दाखवणार आहे. तर 60 शॉटवाला आणि 30 शॉटवाला याची आपण एन्जॉय घ्यायचे आहे, कसे फुटतात एवढे महाग मी घेतले, तर तुम्ही पण नक्कीच एन्जॉय घ्या. मी नेक्स्ट व्हिडिओ अपलोड करेन ना तेव्हा नक्कीच मित्रांनो तुम्ही व्हिडिओ पाहाजास आणि तुम्ही काय काय शॉपिंग केली नक्कीच कमेंट करा. तुम्हाला व्हिडिओ पाहून कसं वाटलं हे सुद्धा नक्कीच कमेंट करा. तर सर्वांना पुन्हा एकदा हॅपी दिवाळी मित्रांनो. चला मित्रांनो, तर नेक्स्ट व्हिडिओ येईल तेव्हा नक्कीच मित्रांनो पहा. चला बाय बाय.
Bye bye.